त्यानंतर पुढील कवयित्री असतील वीणा एकबोटे मॅडम. सुरुवातीला साधना मॅडम.
नमस्कार. माझ्या कविता साध्या बाळबोध त्यांना सुगंधित सुवासिक केलं. नाही, गुलमोहर, जास्वंद, Madhukamini त्यांना प्रासादात नेऊन सिंहासनस्थ केलं vallari prakashan. उसके लिए वोट ऑफ thanks तो मांगता ही है और कर्टसी सोशल मीडिया उसका भी उल्लेख होना चाहिए. थोडंसं फिल्मी झालं हे, पण हा जो माझ्या कवितांचा प्रवास झाला त्याच्यासाठी या दोघांचे म्हणजे सोशल मीडिया आणि वल्लरी प्रकाशनचे मी खूप मनापासून आभार मानते. आता माझी एक कविता मी सादर करते. अथांग दर्या मर्यादेचा, नीतीचा न रीतिभातीचा. अथांग दर्या मर्यादेचा, नीतीचा न रीतिभातीचा, दावी आरसा सदैव मनुजा, योग्य अयोग्य भल्या बुऱ्याचा. दावी आरसा सदैव मनुजा, योग्य अयोग्य भल्या बुराचा. तरीही वाटे मोहकतेच्या वाळूमधले मोती हाती वेचत जावे. तरीही वाटे मोहकतेच्या वाळूमधले मोती हाती वेचत जावे. चमचमणारे कण सोनेरी तेही मोत्यांसंगे घ्यावे. चमचमणारे कण सोनेरी तेही मोत्यांसंगे घ्यावे. सोन्या मोत्यांनी भरली ओंजळ, सोन्या मोत्यांनी भरली ओंजळ, ओसंडून दुथडी वाहते. या परीस सुख काय असावे असे जीवाला वाटत राहते. या परीस सुख काय असावे असे जीवाला वाटत राहते. तरीही एके दिवशी वाटे, तरीही एके दिवशी वाटे या सौख्याने मानस भरले. तरीही एके दिवशी वाटे या सौख्याने मानस भरले. रिक्तपणाने वळून पाहता अनोळखी ते विश्व भासले. रिक्तपणाने वळून पाहता अनोळखी ते विश्व भासले. शांतपणाने विचार करता फिरूया मागे असेच वाटे. शांतपणाने विचार करता फिरूया मागे असेच वाटे. शोध कशाचा तरी घेऊया परी कशाचा ते नच उमजे.
शोध कशाचा तरी घेऊया परी कशाचा ते नच उमजे. ओढ अनामिक अज्ञाताची कुठली चाहूल करते व्याकुळ. ओढ अनामिक अज्ञाताची कुठली चाहूल करते व्याकुळ. हवे हवेसे तरी वाटते मनी उधळते अवघे गोकुळ. हवे हवेसे तरी वाटते मनी उधळते अवघे गोकुळ. गोकुळाच्या वाटेवरती भेटावा मज कृष्ण मुरारी. गोकुळाच्या वाटेवरती भेटावा मज कृष्ण मुरारी. चैतन्याच्या स्रोतामध्ये मधले चैतन्याच्या स्रोतामध्ये गात्रे अवघी भिजविल सारी. चैतन्याच्या स्रोतामध्ये गात्रे अवघी भिजविल सारी.
पुनश्च मी मान्यवरांना विनंती करते, आपण साधना मॅडमचा सन्मान करावा. धन्यवाद मॅडम.